प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita पोलिसांनी गहाळ झालेल्या मोबाईलच्या अनेक तक्रारीची दखल घेऊन तब्बल सव्वा तीन लाख रुपये किमतीचे पंचवीस मोबाईल हँडसेट जप्त केले. VITA पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचं मोबाईल गहाळ झाल्याबाबत VITA पोलीस ठाण्यास मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आले. VITA शहर हे SANGLI जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचं केंद्र आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण अधिक आहे. VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून एकूण पंचवीस मोबाईल हँडसेट तब्बल सव्वा तीन लाख रुपये किमतीचे शोध घेऊन त्यांच्या मूळ मालकांना परत केले. त्यामुळे मोबाईल परत मिळालेल्या मोबाईल धारकांकडून VITA पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.